Vasai तालुक्यात सध्या रस्त्या रस्त्यावर, बिल्डिंग परिसरात तसेच इतर मोकळ्या जागेत मोकाट कुत्र्यांचा, श्वानांचा सुळसुळाट वाढलेला आहे. सकाळच्या वेळी शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे पालक आपल्या मुलांना शाळेत जाण्यासाठी एकट्याला सोडताना फार चिंतेत असतात, कारण रस्त्यावरील मोकाट कुत्रे त्यांच्या मागे लागतील ह्या चिंतेने त्यांना कधी कधी आपल्या मुलांसोबत जावे लागते. तसेच नोकरी धंद्यासाठी घाई गडबडीत लोकल ट्रेन सुटू नये ह्या विवंचनेत रस्त्यावरून जाताना अचानक कुत्रे त्यांच्या मागे लागतात व कधी कधी अपघात होण्याचीही शक्यता असते. अशा प्रकारे रस्त्यांवर कुत्र्यांची दहशत इतकी वाढली आहे की लोक भीतीच्या वातावरणात वावरत आहेत. काही ठिकाणी श्वानप्रेमी रस्त्यावर खाद्यपदार्थ देऊन दहा ते बारा कुत्रे एकत्रपणे रस्त्याच्या मधोमध बसलेली असतात. त्यामुळे कधी कधी रस्त्यावरून बिल्डिंगच्या गेटमध्ये घुसणे देखील अडचणीचे होते आणि त्रास होत असलेल्या व्यक्तीने काही बोलले की वादंग होण्यास सुरुवात होते. श्वानप्रेमींनी रस्त्यावरील मोकाट श्वानाला खाद्यपदार्थ देण्याची सवय लावल्यामुळे रस्त्यावर चालणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडे ज्यांच्या हातात पिशवी, बॅगा किंवा कोणत्याही प्रकारची थैली जर पाहिली तर ते कुत्रे खाद्यपदार्थाच्या अपेक्षेने त्यांच्या मागे धावू लागतात व खाद्यपदार्थ न मिळाल्याने त्यांच्या अंगावर धावणे किंवा चावा काढणे अशा अनेक कारणांमुळे कुत्र्यांचा रहिवाशी, विद्यार्थी, सिनियर सिटीजन व टू व्हीलर चालक यांना फारच त्रास होत असल्याचे दिसत आहे. गेल्या वर्षभरात डॉग बाईट्सच्या घटना वाढत आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी याबाबत आपल्याला काय सांगत आहेत ते आता आपण ऐकूया.
साहेब, आज जे बघतोय वसई तालुक्यामध्ये संपूर्ण ठिकाणी कुत्र्याचे जे चावण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जवळजवळ नगरपालिकेची जी हद्द आहेत, माणिकपूर, वसई आणि ह्या या एरियातले भरपूर आपल्याकडे अ, जे कुत्रा चावलेले असतात त्याचे पेशंट जवळजवळ आपल्याला महिन्यामध्ये भरपूर पेशंट इथे आपल्याकडे अ, उपचार घेतात. आपण त्यांना अ, सर्वप्रथम जे डॉ कुत्रा चावलेले पेशंट असतात त्यांना आपण इंजेक्शन ए आर व्ही म्हणून त्यांना अ, प्रथम देतो. तर अ, आपल्या कार्यक्षेत्रातले जे पेशंट असतात अ, कुत्र्याचे, जर जर महानगरपालिकेने जर याच्यावर अ, त्वरित अ, काही उपाययोजना केल्या तर हे बरं होईल, म्हणजे जेणेकरून आप याचं प्रमाण आपल्या अ, कार्यक्षेत्रामध्ये जेणेकरून कुत्रा चावल्याचे पेशंट हे वाढणार नाहीत, जेणेकरून पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाहीत, त्या दृष्टिकोनातून हे फायदेशीर ठरेल. म्हणून अ, महानगरपालिकेने या- यावर त्वरित अ, उपाययोजना करून अ, अ, या बाबतीत दिलासा मिळेल असं झालं पाहिजे.
साधारण साधारणतः महिन्याला किती पेशंट येत असतील?
जवळजवळ आपल्याला महिन्यामध्ये, ह्या महिन्यामध्ये मागच्या अ, जानेवारीमध्ये जवळजवळ शहाऐंशी पेशंट हे कुत्रा चावलेले आलेले आहेत.
फक्त नवघर भागात?
अ, नवघर भागात, म्हणजे जे नवघर भागात म्हणजे जो कार्यक्षेत्र आहे नगरपालिकेचा, त्या कार्यक्षेत्रातून हे पेशंट इकडे येतात. याच्यामध्ये सातिवली, गोखिवरा, वालिव हा जो विभाग आहे, सन सिटीचा विभाग, अ, न- माणिकपूर ह्या विभागातले पेशंट आपल्याकडे उपचार घेतात.
कुत्रा चावल्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. आपण प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टर यांच्याकडे रोज डॉग बाईट्समुळे रुग्णांची संख्या देखील वाढलेली आहे. इंजेक्शन घेण्याकरता लहान मुले, वरिष्ठ नागरिक, शाळकरी विद्यार्थी अशा प्रकारे सर्व स्तरातून लोक येत असल्याबाबत प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इतर कर्मचाऱ्यांनी सांगितले. वसईमध्ये डॉग बाईट्समुळे किती पेशंट उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येत असतात त्याबाबत आपण त्यांच्या डॉक्टरांशीच बोलूया.
कुत्रा चावलेला एक पेशंट एखादा आला तर आम्ही ते सर्वप्रथम वॅक्सिन असतात, ए आर व्ही वॅक्सिन ते देतात आणि त्याच्या व्यतिरिक्त टी टीचा इंजेक्शन हे हर पेशंटला आम्ही देतात. आणि नंतर जास्त जर आहे चावलेला तर त्याच्यासोबत अँटीबायोटिक पण देतात. कुत्रा चावला आहे तर सगळ्यात सर्वप्रथम हे वॉश करायचा वुंड, त्याच्यावर फक्त डेटॉल वगैरे ते काहीच नाही लावायचं, फक्त प्लेन वॉटरनी वॉश करायचं. हे आपलं प्रायमरी ट्रीटमेंट आहे. गेल्या वर्षी आपल्याकडे आकडे होते कमीत कमी साडेचारशे पेशंट होत आले होते. जानेवारी मंथमध्ये शहाऐंशी पेशंट झाले. जेव्हा हे कुत्रा चावतात तर लगेच हे फर्स्ट डोस देतात, नंतर तिसऱ्या दिवशी आणि नंतर सातव्या दिवशी असं आहे. हे फक्त म्हणजे ज्यांना दात लागलं किंवा हे नख लागलं आणि जास्त असेल जन म्हणजे रक्त वगैरे आलं तर त्याच्यासाठी पुढचे आहे ते अजून डोस आम्ही वाढवतो. आणि एक अजून एक इंजेक्शन आहे, म्हणजे जास्त मसल्स वगैरे पण आता दिसते, जर एकदम जास्त ब्लिडिंग आहे तर आपण हे इम्युनोग्लोबिन इंजेक्शन पण हे प्रिस्क्राईब करतात.
अशा प्रकारे होत असलेल्या त्रासांबाबत रहिवाशी, वेगवेगळ्या एन जी ओ संस्था, राजकीय व सामाजिक कार्यकर्ते, महानगरपालिका व प्रशासनाकडे हा त्रास कमी व्हावा यासाठी काहीतरी उपाययोजना करावी म्हणून नेहमी संपर्क करत असतात. परंतु महानगरपालिकेकडे मोकाट फिरणाऱ्या श्वानाबाबत कोणतेच धोरण नसल्याचे दिसत आहे. फक्त श्वान निर्बीजीकरण केंद्राशी संपर्क साधण्यापलीकडे काहीच कारवाई करत नाहीत. रहिवाशी व संपूर्ण नागरिकांचे एकच सांगणे आहे की वसई विरार शहर महानगरपालिकेने याबाबत काहीतरी ठोस निर्णय घेऊन श्वान शेल्टर होम, त्यांना राहण्याची व पोटभर अन्न देण्याची चांगली जागा बनवण्याची फारच गरज आहे. प्रभाग रचनेनुसार काही ठिकाणी शेड बांधून त्या ठिकाणी औषधोपचार, श्वान प्रेमींना भेटण्यासाठी व्यवस्था व देखभाल करण्यासाठी योग्य स्टाफ, पोटभर अन्न आणि राहण्यासाठी व्यवस्थित जागा केली तर रस्त्यावरून इजा करणाऱ्या मोठ्या वाहनांमुळे कुत्र्यांचे होणारे ॲक्सिडेंट थांबेल व रहिवाशांना कुत्र्यांमुळे होणारा त्रास खूपच कमी होईल. त्यामुळे महानगरपालिकेने श्वानांसाठी शेल्टर होम बनवून त्या ठिकाणी त्यांना पोटभर अन्न व डॉक्टरांची व्यवस्था करून जनतेला होत असलेला त्रास दूर करण्यासाठी ठोस निर्णय घेऊन कायमस्वरूपी मार्ग काढावा अशी जनतेची इच्छा आहे.